श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामी माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ खरंच खूप महत्वाचा आहे. आज हरितालिका आहे, सर्वांचा उपवास आहे, त्यामुळे सर्वांनी हरितालिकेची पूजा केली आहे. पण बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला आहे की या हरितालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी व कधी करावी, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्याचे करावे काय, नेमकं करावं काय, योग्य पद्धतीने या पूजेचे विसर्जन कसे करावे, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला मिळेल. अशी हरितालिकेची पूजेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. तर या वर्षी मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 ला हरितालिकेची पूजा केली जाणार आहे आणि याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी केली जाते. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि त्या दिवशी गणेश चतुर्थी असते म्हणून गणपती बसवण्याच्या अगोदर हरितालिकेची उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. स्नान करून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे, त्या ठिकाणी आधी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. महादेव सोडून सर्व पूजेवरती आपण हळदी कुंकू व्हायचे आहे. सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या देवांवरती आपण हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. महादेवांना भस्म लावायचा आहे. एखादं बेलपत्र असेल तर तुम्ही तेही अर्पण करू शकता. अक्षत असेल तर त्या तुम्हाला व्हायच्या आहे. दीप धूप झाल्यानंतर ओवाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काही जण दही भात, काही जण साखर भात, तर काही जण कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी त्या पद्धतीनुसार तुम्ही हरतालिकेचा उपवास पण त्याच दिवशी सोडला जातो. तर हरतालिकेला आपण थोडासा प्रसाद खाऊन आपला उपवास सोडू शकतो आणि नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. नंतर त्या ठिकाणी आधी गणपतीची आरती करावी, नंतर हरितालिकेची आरती करावी. पाठ म्हणू शकता. तर धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याला या पूजेमध्ये काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर क्षमा पण मागायची आहे. नंतर आपण ज्या पाठावर पूजा मांडली आहे तो पाठ आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्या ठिकाणी त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुलं पानं घेतली असतील ती सर्व आधी एकत्र करून घ्यायची आहेत, कारण हे विसर्जन करताना आपण पर्यावरणाचा पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे ह्या पत्री फुले तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये, रानामध्ये छोटासा खड्डा घालून त्यामध्येही टाकू शकता. त्यानंतर खत तयार होतो किंवा तुम्ही घरामध्ये झाडात कुंडी असेल तर त्यामध्येही ते तुमचं टाकू शकता, त्यातही खत तयार होईल. एखाद्या मोठ्या झाडांच्या बुडाशी देखील हे तुम्ही विसर्जन करू शकतात. काही रस्त्यावर किंवा इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता योग्य पद्धतीने याचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. सर्व पार्वती मातेनं ठेवलेलं सौभाग्याचं वाण आपण योग्य असेल तर तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा पुढे तशीच ठेवून तुम्ही पुढच्या वर्षी हे वापरू शकता.
पूजेमध्ये जर तुम्ही फळं ठेवली असतील तर प्रसादारूपी ते खाऊ शकता. या पूजेमध्ये जर तुम्ही स्वतः सखी पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर ती चांगली असेल तर ती तुम्ही ठेवू शकता पुढच्या वर्षीसाठी, किंवा मूर्ती खंडित झालेली फुटली तुटली असेल तर तिचं विसर्जनही तुम्ही करू शकता. विड्यावर जे साहित्य ठेवलं आहे, खारी खोबरं, सुपारी, बदाम, हे नाणं तुम्ही तुमच्या पूजेसाठी देखील वापरू शकता किंवा गणपतीच्या पूजेमध्ये पण हे आपण याचा वापर करू शकतो. गणपतीची मूर्ती घरी घेऊन घेतली असेल तर ते देवघरामध्ये ठेवून द्या किंवा तुम्ही सुपारी घेतली असेल तर ती तुम्ही आपण गणपतीच्या पूजेसाठी वापरू शकतो. जर सुरुवातीला दिवा लावला होता, फुंकर मारून विझवू नये तर आपोआप शांत होऊस तर त्याची वाट पाहावी. त्यानंतर जो वाळूचा महादेव बनवला होता तर तो आपल्याला कुठेही न कचऱ्यामध्ये न टाकता, रस्त्यावर न टाकता आपल्याला वाळूचा हे पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे, जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही. अशा ठिकाणी आपल्याला ही वाळूचा महादेवाची पिंड टाकायची आहे. पूजेमध्ये जे काही तांदूळ आपण अक्षता वाहिलेले आहेत ते सर्व पक्ष्यांना घालू शकतात. अशा प्रमाणे प्रत्येक वस्तूचं प्रत्येक पद्धतीने विसर्जन जर केलं तर आपल्याला संपूर्ण फळ हे या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपलं व्रत देखील पूर्ण होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या पूजेची योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची याबद्दल माहिती दिली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.